बिहार विधानसभा निवडणुकीतील भाजपच्या ऐतिहासिक विजयाचा पंढरपुरात पेढे वाटून जल्लोष. बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये महाविकास आघाडीचा पराभव करून भारतीय जनता पार्टीनं ऐतिहासिक विजय संपादन केलाय. यामुळे बिहारमध्ये एनडीएला बहुमत मिळालंय. या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे कट्टर शिलेदार भाजप शहर अध्यक्ष रोहितलाला पानकर यांच्या अध्यक्षतेखाली व युवक नेते प्रणव परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत फटाके फोडून व पेढे वाटून पंढरपूर भाजपच्या वतीनं करण्यात आला. या प्रसंगी भाजपा नेते प्रणव परिचारक, शहर अध्यक्ष रोहितलाला पानकर, तालुका अध्यक्ष सुभाष मस्के, हर्षल कदम, समाजसेवक भाऊ टमटम, नगरसेवक नवनाथ रामगट, भाजप नेते अक्षय वाडकर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना भाजप जिल्हा उपाध्यक्ष व पंढरपूर नगरपालिका निवडणूक प्रभारी प्रणव परिचारक यांनी सांगितले की बिहार विधानसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीनं ऐतिहासिक विजय संपादन केला आहे. यामुळे भाजपा कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष विराजमान होऊन सर्व जागा निवडून येऊन पंढरपूर नगरपालिकेवर कमळ फुलणार असा विश्वास माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केला आहे.
रोल का? बिहारच्या निवडणुकीत एक ऐतिहासिक विजय अ, मोदी सरकारला मिळाला आहे, भाजप सरकारला मिळाला आहे. अनेक ठिकाणी विजय जल्लोष होतोय, त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात करतायत विजय जल्लोष, काय वाटतं?
निश्चितपणाने नुकत्याच संपन्न झालेल्या बिहार राज्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा ऐतिहासिक अशा पद्धतीनं विजय झालेला आहे. आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शाह या नेतृत्वावर विश्वास ठेवून बिहारच्या जनतेनं अतिशय निर्णायक अशा पद्धतीचा कौल या ठिकाणी दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून जे डी यू आणि भारतीय जनता पक्षाची एक चांगली पद्धतीची अलायन्स त्या बिहार राज्यामध्ये अस्तित्वात आहे आणि अतिशय चांगल्या योजना, वेगवेगळी विकासाची कामं आज मोठ्या प्रमाणावर बिहारमध्ये झाल्या असल्यामुळं चांगल्या पद्धतीचा विजय या ठिकाणी मिळालेला आहे. त्यामुळे निश्चितच आम्हा तमाम भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक चांगल्या पद्धतीचं उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आज पंढरपूर शहर आणि पंढरपूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले. मला या ठिकाणी सांगायचं आहे, अनेक वावड्या ह्या विरोधकांकडनं या निमित्ताने सातत्याने उठत होत्या, परंतु एक चांगल्या पद्धतीची चपराक ह्या बिहारच्या निकालाने या ठिकाणी दाखवून दि दाखवून दिलेली आहे. त्यामुळं सगळीकडच्या राज्यामध्ये आज सब कुछ भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीचं वातावरण सबंध देशभरामध्ये आहे. हे पुन्हा एकदा बिहारच्या जनतेनं तमाम देशवासियांना एक चांगला संदेश या निकालाच्या माध्यमातून दिला असं माझं स्वतःचं मत आहे.
काँग्रेसकडून असं बोललं जात होतं की या निवडणुकीत पलटूराम पलटूराम हे मारतील, उडी मारतील आणि नक्कीच नरेंद्र मोदी पंतप्रधान हटतील अशी चर्चा होती. काय वाटतं,
विरोधकांची आता नीतिमत्ता शून्य, त्यांना दिसतच नाही, ती दिसतानाच ते दिसतंय. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदीजींवर असलेला विश्वास हा बिहारच्या जनतेनं सार्थ ठरवलेला आहे. तिथं झालेली कामं असतील, तिथलं गठबंधन असेल, त्यामुळं अतिशय म्हणजे म्युच्युअली वातावरणामध्ये त्या ठिकाणचं सरकार गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे त्याच्यावर पुन्हा एकदा लोकांनी विश्वास सिद्ध झाला आहे आणि बिहारच्या निकालामुळं सबंध देशवासियांमध्ये भारतीय जनता पक्षाविषयी, माननीय मोदीजींविषयी या ठिकाणी सकारात्मक आणि अतिशय चांगलं वातावरण हा शेवटच्या घटकापर्यंत गेले असं माझं मत आहे. आणि या निकालामुळं आज सुरू असलेल्या महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत तिथंसुद्धा भारतीय जनता पक्षाचा झेंडा सर्व नगर परिषद असतील, नगरपंचायती असतील, होऊ घातलेल्या महानगरपालिका असतील आणि ग्रामीण भागातल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, यामध्ये निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये नवचैतन्याचं वातावरण या बिहारच्या निकालामुळे झाले. ह्याचा निश्चितच चांगला फायदा हा आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या सर्व निवडणुकांना होईल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.
पंढरपूर नगरपालिकेवर यंदा कमळ फुलवेल असं मला वाटतं?
निश्चितच पंढरपूर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकवेल, त्या विचारांचाच झेंडा फडकेल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता विचार भारतीय जनता पक्षाच्या विचारांशी आधारित आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम होत असल्यामुळं, मोठमोठी विकासाची कामं झाली असल्यामुळं आणि आदरणीय प्रशांत मालक असतील, आदरणीय आमदार समाधानदादा असतील, या दोन्ही आमदार मंडळींच्या नेतृत्वाखाली ह्या पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याखाली आपण लढवतोय आणि ती निश्चितपणाने विजयी होतील असा मला विश्वास आहे.
आव्हान वगैरे वाटत नाही? भालके हे ब्रँड पंढरपुरात पुन्हा आलेला आहे, मग त्याचं आव्हान वगैरे वाटत
आम्हाला आव्हान वगैरे आव्हान वाटायचा विषय नाही, कारण कामच एवढी गेल्या अनेक वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या प्रयत्नातून या ठिकाणी आम्ही कामं आणल्यामुळं लोकांच्या सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत, पाणी असेल, वीज असेल, रस्ते असतील, हे अतिशय चांगले आणि दर्जेदार करण्याचा प्रयत्न पाठीमागच्या वर्षामध्ये झाला असल्यामुळं विरोधकांचं आम्हाला कुठलंही आव्हान नाही. तेवढ्याच ताकदीनं भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज या निवडणुकीसाठी सज्ज झालेला आहे आणि मला निश्चितपणाने खात्री आहे दोन तारखेला मतदान आहे आणि तीनला निकाल आहे. या निकालाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणाने दिसेल की भारतीय जनता पक्षाच्या विचारांचा झेंडा पंढरपूर नगर परिषदेवर लागला जाईल हे आपल्याला दिसून येईल.
नाही? मालक, शेवटचा प्रश्न, नगरपालिकेसाठी अनेकांनी शिवतीर्थावर दंड थोपटले. आज तुम्ही शिवतीर्थाच्या नजदीक आहात, काय आव्हान करा?
दंड थोपटण्यासारखी ही निवडणूक नाही. ज्या ज्या ते निवडणुका असतील त्या त्या वेळेला निश्चितपणाने आमच्याकडनं, आमच्या कुटुंबियाकडनं, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडनं या ठिकाणी विरोधकांना त्या त्या पद्धतीचा दंड त्यावेळेस त्या निमित्ताने थोपटण्यात येईल. कारण आता परिस्थिती बघितली तर ही विकासाची निवडणूक आहे. आज माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं त्यांचं उज्ज्वल भवितव्य, सामाजिक भवितव्य ठरवण्याच्या दृष्टिकोनातून असलेली ही निवडणूक असल्यामुळं त्या ठिकाणी हा ही निवडणूक विकासाच्याच मुद्द्यावर लढली जाईल आणि विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विचारांचा झेंडा या नगरपालिकेमध्ये रोवू अशा पद्धतीचा मला विश्वास आहे.
ओके.